सटाणा. सप्तशृंगी आनंद आश्रम, नांदुरी येथे सन्माननीय निलेश पांडुरंग सोनवणे यांचा वाढदिवस साजरा. निराधारांना पुरणपोळीचे जेवण, दानधर्म आणि गीतगायनाने भरलेला भावनिक सोहळा. सप्तशृंगी आनंद आश्रम, नांदुरी येथे सामाजिक कार्यकर्ते व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे निलेश पांडुरंग सोनवणे यांचा वाढदिवस अत्यंत भावनिक आणि सेवाभावी वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांची बहीण आणि आश्रमाच्या ट्रस्टी वैशाली माधवराव सोनवणे यांनी आयोजनाची जबाबदारी सांभाळली होती. कार्यक्रमाची सुरुवात आश्रमातील निराधारांना पुरणपोळीच्या विशेष जेवणाने करण्यात आली. वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने सप्तशृंगी आनंद आश्रमचे संस्थापक गंगा पगार, सरिता पगार, राधा पगार आणि थोरात बाबा यांचा सत्कार करण्यात आला. समाजसेवा आणि निराधारांसाठी केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून या सन्मानाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमात सुवर्णा जंगम यांनी तीन हजार शंभर रुपयांची रोख देणगी देत निराधारांना खेळणी आणि साड्यांची भेट दिली. प्रियंका निलेश सोनवणे यांनी एक हजार रुपयांची देणगी दिली, तर कैलासवासी देवीदास भिकनराव वाघ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या पत्नी उषा वाघ यांनी एक हजार रुपयांची देणगी दिली. निलेश सोनवणे यांनी संपूर्ण जेवणाचा खर्च उचलून वाढदिवसाच्या निमित्ताने समाजसेवेला अर्थपूर्ण रूप दिले. यावेळी निलेश सोनवणे यांनी आपल्या मनोगतातून आपल्या आईवडिलांना जर आपण मानसन्मानाने वागवले तरच पुढची पिढी आपल्यालाही सन्मान देईल, असे विचार व्यक्त करून उपस्थितांना भावनिक स्पर्श दिला. कार्यक्रमात जिजाबाई माधवराव सोनवणे, स्वाती सोनवणे, रंजन वैभव सोनवणे, नीलम वैभव सोनवणे, तेजस पवार, आदेश वैभव सोनवणे, सावली निलेश सोनवणे यांनी निराधार बालकांना शालेय साहित्य, दप्तर, साड्या आणि कपड्यांचे वाटप केले. सप्तशृंगी आनंद आश्रमच्या ट्रस्टी वैशाली सोनवणे यांनी गंगा पगार व सरिता पगार यांच्या कार्याचे कौतुक करून भविष्यात निराधारांसाठी अधिकाधिक सेवाभावाने कार्य करणार असून हे कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे ठाम आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन थोरात बाबा यांनी केले. विशेष आकर्षण ठरले ते महेंद्र भाऊ, पवनदादा आणि विकीदादा या आश्रमातील अंधनिवासकांचे भावस्पर्शी गीतगायन. त्यांच्या सादरीकरणाने संपूर्ण सभागृह भारावून गेले. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.